श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सोळाशे सत्याऐंशीव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी, शनिवार दिनांक सात डिसेंबर दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक एकोणीस सात एकोणीसशे त्र्याण्णव, बैठक क्रमांक एकशे बासष्ट. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग सतरा या भागातील पुढील भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, आपल्या देवस्थानच्या आजूबाजूला राहणारा खूपसा समाजही आपल्या कार्याला मदत करीत नाही, हे आता तुमच्या सर्वांच्या लक्षात आलेच असेल. परंतु हीच माणसे त्यांना काही वीज पुरवठा, पाणी पुरवठा किंवा स्वच्छतेबाबत अडचणी आल्यानंतर बिनदिक्कत आपल्या देवस्थानचे नाव घेऊन तिथेच काहीही करून लवकरात लवकर माणसं पाठवा व आमची अडचण दूर करा अशी सरकारी खात्यात तक्रार करतात किंवा फोन करतात. देवस्थानचे नाव ऐकले की ताबडतोब त्या खात्याकडून कारवाई होते व या लोकांची कामे केली जातात. हे असे आता नवीनच प्रकार सुरू झाले आहेत. तेव्हा भक्तांनी आता या पुढील काळात अतिशय सावध राहावे. बाहेरच्या कोणत्याही माणसाने तुमच्या नावाचा वशिला वापरता कामा नये, तसेच आपल्या संस्थेचे नाव घेऊन गैरफायदा उचलता कामा नये. अशी गैरफायदा घेणारी माणसं आपल्या कार्याला कोणतीही मदत करायला पुढे येत नसतात हे लक्षात ठेवा. जो या कार्याला हातभार लावित असतो त्याला त्याच्या अपेक्षेशिवाय काही वेळेला त्याच्या अपेक्षेपेक्षा अधिक मदतही आम्ही करीतच असतो. याचा अनुभव तुम्हा सर्वांना आहेच. पूर्वी महाभारतात जेव्हा कौरव पांडवांचे युद्ध झाले तेव्हा भगवंतांनी स्वतः अर्जुनाचे सारथ्य केले. लढाईमध्ये अर्जुनाने जो रथ वापरला होता त्याच्यावर ध्वज लावला होता व त्या ध्वजावर मारुती रायाचे चित्र होते. आपल्याकडे ध्वजाला ईश्वराचे चिन्ह मानतात. जिथे ध्वज असेल तिथे भगवंताचा वास आहे असेच समजावे. त्याचप्रमाणे प्रभू श्रीरामांना रावणाशी झालेल्या युद्धात यश मिळवण्यासाठी खूप मोठा हातभार मारुतीने लावल्याने तेव्हापासून मारुती रायाला विजयाचे चिन्ह मानले जाते. त्यामुळे अर्जुनाच्या रथावरील ध्वजावर मारुतीचे चित्र काढलेले दिसते. तसे पाहिले तर श्री मारुती हा अकरा रुद्रांपैकी एक रुद्र आहे व तो चिरंजीव आहे व त्यामुळे कायम यशस्वीच आहे, हे तुम्ही समजून घ्या.
आपल्याकडे अशी आख्यायिका आहे की रावणाला जेव्हा श्रीरामाने मारलं तेव्हा श्रीरामाला पश्चाताप झाला व त्यामुळे त्यांनी शरयू नदीत समाधी घेतली. पण हे सर्व खोटे आहे. जर मारुतीराया चिरंजीव आहेत तर त्याचे स्वामी भगवंत प्रभू श्रीराम नष्ट कसे होऊ शकतील? काही पंथांची माणसे हा कुत्सित डाव खेळत असतात. तेव्हा तुम्ही सर्वांनी हे लक्षात ठेवा की मारुतीरायाबरोबरच प्रभू श्रीराम सुद्धा चिरंजीवच आहेत. त्यांनी काही अवतार समाप्ती केलेले नाही. सर्व देवदेवता या कायमस्वरूपीच आहेत. त्या कधीही नष्ट झाल्या नाहीत व होणारही नाहीत. ही अशी खोटी चुकीची माहिती लहान मुलांच्या पुस्तकात लिहिलेली सापडते. ती माहिती पोरासोरांनी वाचली की मोठी माणसं कुतूहलापोटी वाचतात व तीच माहिती खरी समजून चालतात. तसेच आजची वाचणारी लहान मुलं मोठी झाल्यावर हे संस्कार कायम राहतात. हे काही योग्य नाही. हल्ली समाजात योग्य ज्ञान कोणालाही नसल्याने असे प्रकार चालू असतात. तुम्ही अशा प्रकारची शहानिशा मोठ्या अधिकारी योग्य व्यक्तीला विचारून नवीन पुस्तके लहान मुलांसाठी लिहिलेली पाहिजेत, तेव्हाच योग्य ज्ञान सर्व समाजाला होईल. भगवंतांनी जे जे अवतार घेतले ते मानवाच्या सुखासाठी घेतलेले आहेत व या मानवाच्या सुखाला ज्यांनी ज्यांनी विरोध केला त्यांचाच केवळ नाईलाजाने भगवंतांना संहार करावा लागला. अशा संहाराचे कधी पातक लागत नसते. मनुष्य सुखासाठी या गोष्टी भगवंतांना करणे आवश्यकच झाले. हिरण्यकश्यपूनेही भगवंताच्या भक्तांना खूप त्रास दिल्यानेच त्यांच्या सुखासाठी भगवंतांना नृसिंह हा अवतार घेऊन हिरण्यकश्यपूपेक्षाही उग्र रूप धारण करून त्याचा नाश करावा लागला. अजूनही समाजात अज्ञानाने लोक काहीही बोलत असतात. उदाहरणार्थ, रावणाला श्रीरामाने मारले म्हणून त्यांना नरकात जावे लागले. तसेच सीतामाई या श्रीरामाच्या आई होत्या. हे काही योग्य नाही. आपल्या धर्मावरील द्वेषाने व अज्ञानाने अशी बोलणारी माणसे असतात. हे साखरेतून विष देण्यासारखे आहे. आपल्या धर्माची माहिती नसेल तर काहीतरी अर्थशून्य बडबड करू नये. मूर्तीपूजा ज्यांना मान्य नाही त्या मुस्लिम, ख्रिश्चन इत्यादींनी हा खोडसाळपणा केलेला दिसत आहे. तुम्ही सर्वांनी आता आपल्या धर्माचा अभ्यास प्रथमपासून करण्याची वेळ आली आहे. या कार्याला त्रास देणारे हे दैत्यच समजा. ही शक्ती अव्यक्तातून व्यक्त, व्यक्तामधून पुन्हा अव्यक्त होत असते. ती शक्ती कधीही नाश पावत नसते.
जे आपोआप व्यक्त होते ते कधीही नाश पावत नसते. स्वतः निर्माण झालेली वस्तू नाश कशी पावेल? मूळ शक्ती पूर्वीच्याच अवस्थेत आहे, ती काही कमी झालेली नाही. ईश्वरी सत्ता जर नाश पावू शकली असती तर तुम्हासारख्याला व आमच्यासारख्यालाही अजूनपर्यंत त्या शक्तीचे अनुभव आलेच नसते. ती शक्ती मानव रूपाने इथे जन्माला येत असते व मानवाला त्याचे ज्ञान येते. ही या शक्तीचीच किमया आहे. यथा देहे तथा देवी याप्रमाणेच भगवंताच्या मूर्तीकडे पहा, तेव्हाच तुम्हाला तिथे चैतन्य सापडेल. म्हणूनच मूर्तीला ईश्वराचे चिन्हच समजले पाहिजे. ईश्वराची प्रचिती सर्वसामान्य मानवाला एकदम येणं अवघडच असते. आमच्यासारख्याच्या संगतीत येऊन तुम्ही राहिले तर नक्कीच तुम्हाला त्या शक्तीची प्रचिती येईल. तुम्हा भक्तांनाही त्याची प्रचिती तुम्ही घरी बसून राहिलात तर येणारच नाही, परंतु इथे आल्यावर निश्चितच येईल. तुमचे मन, तुमचे भाव जसे असतील तसे सत्य तुम्हाला अनुभवता येईलच. पूर्वीच्या काळी दरोडेखोरही या शक्तीच्या सहवासात आल्याने सुधारल्याची उदाहरणे आहेतच. रामायणाचा जन्म हा वाल्याचा वाल्मिकी ऋषी झाल्यानेच झाला हे तुम्हाला ठाऊक असेलच. हल्ली मात्र गुंड कशानेही सुधारले जात नाहीत, हा कलियुगाचाच परिणाम आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया पुढील भागासाठी उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.